अरे ठेवून घ्या. कोणत्या घेतलं नाही, थोडंच द्यायला ना.
चल चल पुढं. नाही व्हाळा सर पुढं चल. चल कुठे चाललंय? चल वर चल इकडं. ताब कसला बंबाट आहे बघ. हे गप झाला. गावाला काय आहे? तुम्ही कधी पण येवा गावात, मिरगाच्या माहिती कधी यावं. नमस्कार मित्रांनो, नाव माझं संकेत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्जुन कला मंदिर. तर मित्रांनो, आता मिरग सुरू झाला आहे कोकणात, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आहे राखण द्यायला. राखण म्हणजे कोंबडी नारळ बिरळ कापतात ते देवाची राखण द्यायला चाललो आहे. तर हे बघा, हे सर्व आमच्या घरातील लोक आहेत आणि अर्धी लोक मागून येत आहेत. तर आता आम्ही सर्व मिळून जातोय सीमेवरती राखण द्यायला. तर चला निघूया.
तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल या न आवडत असेल तरी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ती घंटी दिली असेल तिला टणकन वाजवा.
तर मित्रांनो, आता आपण आलोय रस्त्यावर. आता पहिली वाट होती जंगलातून, पण आता जंगलातली वाट आता खराब झाली आहे, रद्द झाली, म्हणजे भरली सगळी जंगलाने.
रद्द झालेलं.
त्याच्यामुळे आता आम्ही रस्त्याने चाललोय. तुम्ही बघू शकता पाठी पूर्ण डांबरीकरण आहे, तर त्याच्याने आम्ही चाललोय. तर हे बघा, त्या आंब्याच्या इथून जवळजवळ आतमध्ये जायचं आहे. त्याच्या चल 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 पटकन चल. तुला पण सांगतो, व्हिडिओत पण सांगतोय. भेटले काय आहे ते? शाईचं झाड आहे का? अरे कुठल्या वाटेने आलो आपण?
तिथे तुझं आपण जातो.
तिथे तिथं वर.
कुठल्या प्रकारचा डुक्कर दिसला आहे.
तर मित्रांनो हे बघा, आपण जागेवर आलेलो आहे.
येवा रे आता.
या इथं साफसफाई करतात आता.
हवा हवा हवेन पकडायची, आग पेटत नाही, माचीच आहे ना.
मासे नाही परत जायला लागेल नाही तर
माची आणलं का रे?
गेली.
का म्हणा हवा.
पुढे येऊ.
हो, बंद होशील.
गावात टाका, गावात टाका. पेटला पेटला, उठ.
गवत पेटला पेटला बघ कसा उठला.
गवत टाकूचा वाहणार
कोंबडा जाईल नाही तर परत शोधायच लागेल आपल्याला.
हा बघ उड्या मारते कसा मध्ये.
कुठे दाखव दाखव कोंबडा दाखव, खोल तरी खोल ना.
बांधून वर गाठ म्हणून तो
पिटूक जायला उडून हवेन सगळं आंबानच गेलेलं, फांदी एकानच धरला. ते नानच
मग भाऊनी पुष्मीन काय केला नाही, काढून दिला नाही.
बॉडी गार्ड म्हणतात त्याचे.
हा हे शेरा शेरा आला शेरा.
ना एक पुढून एक पाठवून. पहिले या आकाशात हेलिकॉप्टर गेला
कापूरला आग लागली असतं लगेच झालं. कापूर आहे
जशी मागील नवला दिन तुला दिन पावना दिन बाबा तुझा मागील जसा वाडवडिलांना राखण रखवाल दिला आणि त्या पद्धतीत राखण रखवाल देतो. ही पाच पानं आंब्याची काढलेली आहे, पाच मानून घे. काय चुकला वाकला असेल माफ करतो.
प्रोडक्ट मध्ये स्लिप देतो त्यांना ठेवला नाही तो.
हळद गेली.
नाही आले ना तुझे कोण ओळखीचं आहे का पीक ऑफिस?
ना
पाय पडा नाही का भारी आहे एकदम.
चला एका एका नारळावर पाणी शिंपडा आणि पाया पडा.
गुळावर टाकली गुळ उचलून घे. चला तुझं काय
द्याव द्याव
ले.
मी आणि काहीतरी जायचं होतं.
सगळी टाकू नको बाकी
नकोय ना.
घालते फुलं आता तुझ्यातला झालं झालं.
गण्या झाला काय?
झाला काय सगळे फुला घालू काय?
कोण जाय ना आता?
एक खोबरा खावा.
एक पोरगा
एवढा गोड घ्या खोबरा काय
घे घे.
पोरगा शिटना पोरगा शिटना.
घ्यावा रे.
गुड.
हे गुळ द्या गुळ.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपले राखण देऊन झालेले आहे आणि आता आपण सर्व कोंबडी बिंबडी घेऊन चाललोय घरी. तर चला घरी जाऊया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व तिकडचं काम भागून आता आलो आहेत घरी. तर आता घरी आल्यावर जेवणाची बारी. तर आता आपण चाललो आहे जेवण करायला. तर चला पहिली कोंबडी बारीक करून घेऊया. तर ये मच्छर आले भरपूर, दोन्ही करूया या.
माय माझे माय माझे माय, स्वामी राज माझे माय, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार.
तर मच्छरची सोय झाली. चला बाकी झालाय.
व्हिडिओ करू काय?
चल हे कोंबडी ही करूया चला. तर मित्रांनो हे बघा, आता ह्याची मच्छर चावत होती मगाचपासून मोठ्यान, तिची तयारी केलेली आहे. ए इथे राहू दे.
काय हे मित्रांनो, माझ्या शाळेला ब्लॉक पेटला की बोलायचा.
ए बाजूराव, ए बाजूराव, काय भाशाल. ए बाजू बाजूरा काढचा काढचा पिसा काढ,
हे पकड, हे पकड, हे पकड, मी काढतो ते.
पाण्या पिसा काढ पाण्या.
मी आंघोळला गेले काढू.
नाव सांग काय तुमचा? काय नाव आहे?
नंतर 2 मिनिटांनी
हा मग.
ताटातून उचलून दोन घाटी.